नमस्कार, मी वंदना सलवदेव वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, आपण नेहमी सुख, आनंद, समाधान किंवा शांतता ह्या सगळ्या सात्विक गोष्टी बाहेर शोधतो, इतरस्त शोधतो किंवा एखाद्या व्यक्तीमध्ये, घटनेमध्ये, वस्तूमध्ये शोधत असतो. पण जर आपण आपल्याच अंतरामध्ये खोलपर्यंत गेलो तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आतमध्येच त्या गोष्टींचं अस्तित्व आहे. आता उदाहरणच घ्यायचं झालं असेल तर समजा की एक मोठा वटवृक्ष आहे किंवा एखादा कोणताही जुना वृक्ष आहे, मोठा आहे, छोटं झाड आहे, पण ते आतमध्ये एकदम खोलपर्यंत त्याची मुळं रुतवतो आणि मग म्हणूनच तो वरती छान टुमदार किंवा डौलदार असा वृक्ष आपल्याला पाहायला मिळतो. मग किती पण वादळं येतील, कितीही संकटं येतील, तर ती वादळाचा सामना करण्याची जी शक्ती आहे ती त्याच्या आतील मुळामध्ये, जमिनीमध्ये जे घुसलेली मुळं आहेत त्याच्यामध्ये आहे. किंवा गगनचुंबी इमारती आपण बघतो, त्या इतक्या सुंदर, इतक्या म्हणजे जवळजवळ चाळीस पन्नास मजली इमारती असतात, पण त्यांचं हे जे डौलदार रूप आहे किंवा त्यांनी जी उंचवटा किंवा ही उंची गाठलेली आहे ती केवळ आणि केवळ आतमध्ये किती खोलपर्यंत पायाभरणी झालेली आहे यावरच अवलंबून आहे. अगदी तसंच त्याच पद्धतीने आपण जे काही बाह्य रूपाने वाढलेले आहे, बाह्य गोष्टी ज्या काय आपण बघतो आणि बाहेर आपलं अस्तित्व आपण शोधत असतो, तर प्रथमतः आपलं आंतरिक जे अस्तित्व आहे, आतील ज्या गोष्टी आहेत त्या मजबूत असतील तर आपण बाह्य जगामध्ये छान पद्धतीने कोणत्याही प्रसंगी तग धरून राहू शकतो. म्हणून जर कुठलीही गोष्ट शोधायची असेल चांगली सात्विक, तर प्रत्येकाने आपल्या अंतरात जास्तीत जास्त वेळ गेलं पाहिजे, आपल्या अंतरात आपल्याला जाता आलं पाहिजे, तर आपण जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी अचीव करू शकतो, यश मिळवू शकतो असं मला वाटते. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.